सामन्याला होते सुरुवात. चढाईसाठी दाखल सात मोरे आपण पाहतोय. दोन एक दोन दोन क्षेत्रफळ अक्कलकोट संघाच्या क्रीडांगणामध्ये. पहिल्या चढाईमध्ये कोणत्या स्वरूपाचा पॉईंट घेतला जाणार? इथे श्री गणेशा केला जाणार का? पहिल्या चढाईमध्ये पॉईंट घेतला जातोय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत पाली हायस्कूलसाठी. पहिल्या चढाईमध्ये एक गुण मिळतोय श्री गणेशा होता आपल्या संघाचा. प्रत्युत्तर दाखल केलं जाते. जर्सी क्रमांक तेरा चढाईसाठी दाखल. एक उंच चढाईपट्टू आपल्याला पाहायला मिळते अक्कलकोट संघाच्या वतीने. जबरदस्त फोटो आपण तिच्या माध्यमातून पाहतोय. मिडल कव्हरला चाललेली चढाई आपण पाहतोय. इथे मात्र कोणत्याही स्वरूपाचा पॉईंट घेण्याचा मानस दिसत नाही. रेड व्हॅलेट पण आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप करतोय.
बोनस सोडला नाही होता.
प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे पाली हायस्कूल संघाकडून. आता जर आपण पाहिलं तर सहा मोरे आपण पाहतोय अक्कलकोट संघाच्या क्रीडांगणामध्ये. इथे मात्र ऍडव्हान्स टॅकल आवश्यकता नव्हती. एक गुण मिळतोय पाली हायस्कूल संघाला. दरम्यान पुन्हा एकदा चढाई सामन्याला सुरुवात केली जाते. चढाईसाठी येते जर्सी क्रमांक तेरा आपल्या संघासाठी वारंवार चढाई करताना आपल्याला पाहायला मिळते. आणि इथे मात्र ऍडव्हान्स टॅकल करण्याचा होता प्रयत्न, इथे प्रयत्न मात्र फसतोय. एक गुण मिळेल अक्कलकोट संघाला. आवश्यकता नव्हती, रायडरला इथे स्ट्रगल करायचा होता. ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न इथे झाला आणि एक गुण मिळतोय अक्कलकोट संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे मराठा मंदिर पाली हायस्कूल संघाकडून. सहा मोरे आपण पाहतोय अक्कलकोट संघाच्या क्रीडांगणामध्ये. दोन दोन दोनचे क्षेत्र इथे सजवले जाते. लेफ्ट कॉर्नर दिशेने चाललेली चढाई. इथे कोणता पॉईंट घेतला आपल्या प्रथम चढाईमध्ये? इथे पॉईंट घेतला गेला होता. पुन्हा एकदा त्याची पुनरावृत्ती केली जाते. एक गुण मिळतोय मराठा मंदिर हायस्कूल पाली संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जातं अक्कलकोट संघाकडून. आता जर आपण पाहिलं तर मराठा मंदिर हायस्कूल संघाच्या क्रीडांगणामध्ये सात मोरे आपण पाहतोय. फुल हाऊस असेल मराठा मंदिर पाली हायस्कूल संघाच्या क्रीडांगणामध्ये सात मोरे, दोन एक दोन दोनची क्षेत्रफळी. राईट कॉर्नरने चाललेली चढाई आणि इथे मात्र मिडल कव्हरला बाद करण्याचा प्रयत्न होता, परंतु प्रयत्न मात्र फसतोय. कोणत्या स्वरूपाचा पॉईंट इथे घेतला जाईल? रेड व्हॅलेट करते आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतेल. प्रत्युत्तर दाखल केलं जाते पाली हायस्कूल संघाकडून. आता जर आपण पाहिलं तर अक्कलकोट संघाच्या क्रीडांगणामध्ये पाच मोरे आपण पाहतोय. दोन एक दोनचे क्षेत्रफळ. इथे बोनस गुण ऑफ असेल, टच पॉईंट घ्यावा लागेल. इथे टच पॉईंट घेतला जाईल का? या चढाईपटूकडे कुठे जर आपण पाहिलं तर वारंवार चढाई करतोय, आपल्या संघासाठी गुण मिळवतोय, परंतु या चढाईमध्ये थोडासा सावध पवित्रा आजमावला जातोय. रेड व्हॅलेट करतोय, आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय. प्रत्युत्तर दाखल केलं जाते. जर्सी क्रमांक तेरा आपल्या संघासाठी वारंवार असे आणि इथे मात्र कमाल केली जाते, धमाल केली जाते. जबरदस्त डबल डाय होल्ड आपल्याला पाहायला मिळतो राईट कॉर्नरच्या खेळाडूकडून. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर, गुण मिळतोय पाली हायस्कूल संघाला. आता मात्र चार मोरे असतील अक्कलकोट संघाच्या क्रीडांगणामध्ये. इथे जर ऑल आउट वाचवायचं असेल तर निश्चितच टच पॉईंट घ्यावे लागेल, इथे टॅकल करावे लागेल, परंतु तसं होताना मात्र इथे दिसत नाही. वारंवार पॉईंट स्कोर केले जाते पाली हायस्कूल संघाकडून. या चढाईमध्ये मात्र रेड व्हॅलेट करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप. प्रत्युत्तर दाखल केलं जाते. जर्सी क्रमांक तेरा अक्कलकोट संघाकडून वारंवार चढाई करताना आपल्याला पाहायला मिळते.
या आधीच्या तीन चढायांमध्ये जर जर आपण पाहिलं तर आता एक गुण मिळवला या चढाईपटूने. या चढाईमध्ये देखील एक बोनस गुण मिळतोय अक्कलकोट संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे पाली संघाकडून.
पाय पण नाही वर केला.
चार मोरे असतील इथे बोनस गुण घेऊन आपल्या संघाची फक्त सरासरी वाढवण्यात इथे मदत होईल. परंतु आपल्या संघातील जर खेळाडूंना पुन्हा एकदा मैदानावरती आणायचं असेल तर निश्चितच टच पॉईंट घ्यावे लागतील. जर टच पॉईंट आपण घेतला नाही तर निश्चितच आपले खेळाडू मैदानावरती येऊ शकणार नाहीत आणि त्याचं इथे भान राखावं लागेल अक्कलकोट संघातील खेळाडूंना. चार मोरे असताना रेड व्हॅलेट करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परततोय. डिफेन्स गोलवरती चाललेला आपण पाहतोय अक्कलकोट संघाचा. प्रत्युत्तर दाखल केलं जाते जर्सी क्रमांक तेरा आपल्या संघासाठी वारंवार चढाई केल्या जात आहेत. सात मोरे आपण पाहतोय पाली संघाच्या क्रीडांगणामध्ये. पुन्हा एकदा जबरदस्त डबल डायहोल्ड वारंवार दुसऱ्यांदा इथे पकड केली जाते. राईट कॉर्नरच्या माध्यमातून एक मोरा गारद गुण मिळतोय पाली हायस्कूल संघाला.
शेवंती. ते नाव कन्फर्म नाही माहिती.
आता मात्र तीन मोरे असतील अक्कलकोट संघाच्या क्रीडांगणामध्ये.
तेच ते जयवंती का अवंती नाव आहे.
दोन एक दोनची क्षेत्रफळी.
पाचवी कोण रे फिरवतंय? पाचवी कोण लावतोय?
लेफ्ट कॉर्नर दिशेने चाललेली चढाई आपण पाहतोय. खोलवरती चाललेला डिफेन्स. इथे कोणता खेळाडू बाद होणार की इथे सुपर टॅकल केला जाणार? निश्चितच रोमांचकारक असलेला. इथे मात्र आवश्यकता नव्हती. इथे स्ट्रगल करायचं होतं रेडरला. एक गुण मिळतोय पाली हायस्कूल संघाला. आता मात्र प्रत्युत्तर दाखल केलं जाते. जर्सी क्रमांक दोन सात मोरे आपण पाहतोय आणि इथे मात्र आओ और बाहेर जाओ, आओ और बाहेर जाओ, रायडर जाईल मैदानाच्या बाहेर.
कोण रे कोण पाचवी? पाचवी कोण फिरवतोय? काय
एक गुण मिळतोय मराठा मंदिर हायस्कूल पाली संघाला. प्रत्युत्तर दाखल. आता मात्र ऑलआउट वरती आलेला संघ असेल अक्कलकोट संघ. सामन्यातील काही मिनिटांमध्ये इथे जबरदस्त खेळ आपण पाहतोय. एक इम्पॅक्ट आपण पाहतोय मराठा मंदिरच्या रणनागिनींच्या. ऑल आउटच्या स्वरूपात तीन गुण मिळतात पाली हायस्कूल संघाला.
ऑल आउट तीन पॉईंट आहे. One plus two.
पुन्हा एकदा कबड्डीच्या पटलावरती जर आपण पाहिलं तर ऑल आउट जेव्हा संघ होतो तर पुन्हा एकदा ऑल इन होण्याची संधी असते. निश्चितच आपल्याला नवी उमेदीने सज्ज होण्यासाठी आणि येथे मात्र ॲडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न, सपोर्ट मात्र वेळेवरती आला नाही आणि त्याचा अभाव मात्र एकदा आपल्याला पाहायला मिळतोय. एक मोहरा गारद होईल पाली हायस्कूल संघाचा, गुण मिळतोय अक्कलकोट संघाला. दरम्यान ग्राउंडच्या समोर जे बॅरिगेड लावले तिथं प्रेक्षक वर्ग आतमध्ये येताना आपल्याला पाहायला मिळतोय. तर आपल्याला विनंती असेल आपण मैदानाच्या बाहेरून सामन्याचा आस्वाद घ्यायचा आहे. मैदानाच्या आतमध्ये कोणी यायचं नाहीये. जरा पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय. एक अतितटीचा चाललेला सामना आपण पाहतोय. सुरुवातीच्या काही मिनिटांमध्येच ऑल आउट देण्यात यश येत आहे पाली हायस्कूलच्या या विद्यार्थिनींना. आपण जर्सी क्रमांक दहा चढाईसाठी दाखल. सहा मोरे आपण पाहतोय पाली हायस्कूल संघाच्या क्रीडांगणामध्ये आणि इथे मात्र जबरदस्त डबल टाय होल्ड केला जातोय. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर. एक गुण मिळतोय मराठा मंदिर हायस्कूल पाली संघाला.
आता जर आपण पाहिलं तर सहा मोरे आपण पाहताय आणि इथे मात्र डिफेन्स अनसेटल झालेला आपण पाहताय अक्कलकोट संघाला. आपल्याला जर इथे चांगला खेळ प्रदर्शित करायचा असेल, कमबॅक करायचा असेल तर निश्चितच त्याला पॉईंट घ्यावे लागतील. एक बोनस गुण मिळतोय पाली हायस्कूल संघाला. आणि इथे मात्र नजर हटी, दुर्घटना घटी. जर्सी क्रमांक पाच मैदानाच्या बाहेर गुण मिळतोय मराठा मंदिर हायस्कूल पाली संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जाते राईट कॉर्नर दिशेने वारंवार आपल्याला पाहायला मिळते. पाच मोरे आता मात्र पुन्हा एकदा अक्कलकोट संघाच्या क्रीडांगणामध्ये आणि इथे मात्र मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केला जातो प्रेक्षकांकडून. पाच मोरे आपण मध्ये दोन एक दोनची क्षेत्र मिळते सजवले जाते. रेड व्हायलेट करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप टाइम अप घेतला जाते. साठी चढाई करताना आपल्याला पाहायला मिळते. लेफ्ट कॉर्नर दिशेने चाललेली चढाई दोन एक दोन दोनची क्षेत्रफळ इथे सजवली जाते. आपल्या संघासाठी वारंवार चढाई करत असताना इथे पॉईंट मिळवणं आवश्यक आहे, परंतु तो प्रयत्न इथे मात्र दिसत नाहीये. कोणत्या स्वरूपाचा पॉईंट घेतला जाणार का? जर्सी क्रमांक तेरा हिच्याकडून फुल हाऊस असताना रेड व्हायलेट करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतेल. दोन पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे पाली संघाकडून. दोन एक दोनचे क्षेत्रफळ पाच मोरे आपण पाहतो अक्कलकोट संघाच्या क्रीडांगणामध्ये खोलवरती चाललेला डिफेन्स इथे मात्र फ्रंट ब्लॉकला येते. इथे मिड लाईन वरती चाललेली झटापट, रायडर बाद, एक गुण मिळतोय अक्कलकोट संघाला. प्रत्युत्तर दाखल अक्कलकोट संघाकडून सहा मोरे आता मात्र आपण पाहतोय आणि जबरदस्त फ्रंट ब्लॉक आपण पाहतोय. अंबुजा सिमेंट तुटे का नाही? एक गुण मिळतोय मराठा मंदिर पाली हायस्कूल संघाला. एक जबरदस्त ब्लॉक आपण पाहिला. दरम्यान मध्यंतरासाठी सामना थांबवला जातोय. दरम्यान खेळायला सुरुवात होते. चढाईसाठी दाखल जर्सी क्रमांक तेरा वारंवार चढाई करताना आपल्या संघासाठी फर्स्ट हाफ मध्ये देखील जर आपण याला पाहिलं तर आपल्या संघाला वारंवार चढाई करताना पाहायला मिळत होते, परंतु इथे मात्र टॅकल करण्यात यश आले त्या खेळाडूला आणि ते वारंवार वर्चस्व निर्माण करतोय तो मराठा मंदिर हायस्कूल पाली संघ. सात मोरे आपण पाहतोय फुल हाऊस आपल्याला पाहायला मिळते. बोनस गुण ऑन होता, परंतु इथे रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परत ते प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे मराठा मंदिर हायस्कूल पाली संघाकडून. दोन एक दोनचे क्षेत्रफळी पाच मोरे आपण पाहतोय अक्कलकोट संघाच्या क्रीडांगणामध्ये. इथे डिफेन्स अनसेटल झाल्याचा पाहायला मिळतोय. कोणत्याही स्वरूपाचा ताळमेळ आपल्याला या संघामध्ये पाहायला मिळत नाहीये. इथे टॅकल केलं जाईल का? रेडरच्या माध्यमातून पॉईंट घेतला जाईल का? निश्चितच पाहणं रोमांचकारक. आणि इथे मात्र ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न प्रयत्न सक्सेसफुल ठरतोय. एक गुण मिळतोय अक्कलकोट संघाला. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर. जर्सी क्रमांक आठ याच्याकडून कमाल केली जाते. प्रत्युत्तर दाखल जर्सी क्रमांक तेरा. एक उंच सगळा असा चढाई बुट्टा आपल्याला पाहायला मिळतो. या चढाई बुट्टाकडून निश्चितच कमालीची कामगिरी होणं अपेक्षित असेल अक्कलकोट संघाला. आपल्या संघासाठी वारंवार पॉईंट स्कोअर करावे लागतील. इथे जर कमबॅक करायचं असेल तर येथे पॉईंट घेणं आवश्यक असेल. दरम्यान प्रत्युत्तर दाखल केले जाते पाली संघाकडून. सहा मोरे आपण पाहतोय अक्कलकोट संघाच्या क्रीडांगणामध्ये दोन दोन दोनची क्षेत्रफळ इथे सजवली जाते. खोलवरती चाललेले डिफेन्स आपण पाहतोय. बोनस गुण येथे ऑन असल्याचा आपल्याला पाहायला मिळतंय. जेव्हा सहा किंवा सहापेक्षा जास्त खेळाडू मैदानावरती उपस्थित असतात तेव्हा निश्चितच बोनस गुण ऑन असतो आणि तोच इथे एक बोनस गुण मिळतोय पाली संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं तर जर्सी क्रमांक तेरा आपल्या संघासाठी वारंवार अशा चढाई करताना, परंतु यश मात्र तिच्या हाती लागत नाहीये. हँड टच करण्याचा प्रयत्न केला जातोय, टो टच करण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु यशाचा स्पर्श मात्र तिच्या हाताला होताना आपण पाहत नाहीये. प्रत्युत्तर दाखल केलं जाते पाली संघाकडून. रेड व्हॅलिड करतोय आणि आपल्या चढाईमधील तीस मधील सत्तावीस ते अठ्ठावीस सेकंद इथे खर्च करण्याचा प्रयत्न केला जातो, कारण का त्यांना माहिती आहे आपला संघ इथे आघाडीवरती असताना समोरचा संघाचा डिफेन्स देखील अनसेटल झालेला पाहायला मिळतोय. बोनस गुण इथे वारंवार घेताना पाहायला मिळत आहेत मराठा मंदिर हायस्कूल संघाचे खेळाडू. या चढाईमध्ये मात्र रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुरू परतते. या चढाईमध्ये कोणत्याही स्वरूपाचा पॉईंट मिळत नाही. पुन्हा एकदा चढाईसाठी दाखल जर्सी क्रमांक तेरा अक्कलकोट संघाकडून वारंवार चढाईसाठी येते. आणि निश्चितच आपण जर पाहिलं तर या मराठा मंदिर पाली हायस्कूल संघाकडे संयम देखील तेवढाच राखला जातोय. वारंवार चढाईसाठी येते जर्सी क्रमांक तेरा आणि तिला एकही पॉईंट दिला जात नाहीये. आणि इथं आतमध्ये घुसण्याचा देखील साहस. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. सामना संपण्याच्या शेवटचे पाच मिनिटे शिल्लक असतील. सामना संपण्याच्या शेवटचे पाच मिनिटे शिल्लक आणि गुणफलक जर आपण पाहिलं तर अक्कलकोट संघ पाच गुण आणि मराठा मंदिर संघ पंधरा गुण, तब्बल दहा गुणांची आघाडी असेल ती मराठा मंदिर हायस्कूल पाली संघाकडे. एक वर्चस्व निर्माण केलंय पाली हायस्कूल संघाने. सतरा वर्षाखालील मुलांचा सामना देखील आपण पाहिला, ते एक जबरदस्त अतिथी चाललेला सामना होता. देसाई हायस्कूल विरुद्ध मराठा मंदिर हायस्कूल पाली संघ तब्बल अठरा गुणांनी विजयी संघ ठरला तो पाली हायस्कूल संघ. आणि हा देखील जर आपण सामना पाहिला तर पाली हायस्कूल संघ इथे वर्चस्व निर्माण करताना आपल्याला पाहायला मिळते. तब्बल अकरा गुणांची आघाडी असेल. येथे जर ही आघाडी मोडून काढायची असेल तर अक्कलकोट संघाला इथे दमदार खेळ इथे करण्याचं आव्हान आपण टाकलं जात आहे.
सर्व्हिस बोनस दे.
रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप चढाईसाठी दाखल जर्सी क्रमांक दहा. आता मात्र सहा मोरे आपण पाहतोय पाली हायस्कूल संघाच्या क्रीडांगणामध्ये दोन एक दोन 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 ची क्षेत्रफळ इथे सजवली जाते. लेफ्ट क्रंचने चढायला सुरुवात करते. कोणत्याही स्वरूपात इथे पॉईंट घेण्याचा मानस दिसत नाही. रेड व्हॅलिड करते.
एवढं खाल्ला.
सामना संपण्याच्या शेवटी चार मिनिटे शिल्लक असताना इथे आघाडी मोडून काढली जाईल का, इथे कमबॅक केला जाईल का? या आधीच्या सामन्यामध्ये देखील जर आपण पाहिलं तर अक्कलकोट विरुद्ध जत जो सामना झाला त्या सामन्यामध्ये जत संघ हा सुरुवातीच्या हा सुरुवातीच्या पंधरा मिनिटांमध्ये जर आपण पाहिलं तर पंधरा गुणांनी पिछाडीवरती होता आणि तोच संघ अंतिम जेव्हा विजयी संघ ठरला तो जत संघ पंधरा मिनिटाची आघाडी त्या संघाने मोडून काढली. शेवटचे पाच मिनिटे शिल्लक असताना आणि तोच खेळ इथे करताना आपल्याला अपेक्षा असेल. बोनस प्लस वन पॉईंट मिळतोय पाली संघाला. इथे जर कमबॅक करायचं असेल तर निश्चितच आपल्याला वारंवार पॉईंट स्कोअर करावे लागतील.
दोन एक दोन दोनचे क्षेत्रफळ इथे फुल हाऊस असेल पाली संघाच्या क्रीडांगणामध्ये. सात मोरे आपण पाहतोय. बोनस गुण ऑन असेल, टच पॉईंट देखील ऑन असेल. कोणता पॉईंट घेतला जाईल, इथे कमबॅक केला जाईल का? परंतु तितकाच संयम आपल्याला पाहायला मिळतो पाली संघाच्या डिफेन्समध्ये. कोणत्याही स्वरूपाची घाई इथे केली जात नाही आहे. त्यांना माहिती आहे आपल्या संघाकडे लीड आहे, आपण विजयाच्या दिशेने देखील मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे कोणत्याही स्वरूपाचा धोका इतका इथे पत्करला जात नाहीये. रेड व्हॅलिड करून सामना संपण्यासाठी शेवटची तीन मिनिटे शिल्लक. रेड व्हॅलिड करते आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप.
बाबू समोर सेटअप आहे.
आता मात्र पाच मोरे आपण पाहतोय अक्कलकोट संघाच्या क्रीडांगणामध्ये. दोन दोन दोनचे क्षेत्रफळ इथे सजवले जाते.
चार.
रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडा चढाईमधील तीस पैकी सत्तावीस ते अठ्ठावीस सेकंद इथे खर्ची पाडण्याचा मानस दिसतोय. रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतते. जर्सी क्रमांक तेरा चढाईसाठी दाखल. राईट कॉर्नर सुखरूप परतेल.
किती वेळ आहे?
प्रत्युत्तर दाखल केलं जाते जर्सी क्रमांक पाली संघाकडून. पाच मोरे आपण पाहतोय.
गाडी
लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने चढायला सुरुवात करते. रेड व्हॅलिड करून आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतेल. प्रत्युत्तर दाखल जर्सी क्रमांक दहा आपल्या संघासाठी पुन्हा एकदा चढाईसाठी. आणि सामना सामन्याच्या पंचघोषित शेवटची दोन मिनिटे शिल्लक. या दोन मिनिटांमध्ये कोणता संघ येथे पुढे प्रवेश करणार? आणि इथे मात्र जबरदस्त डबल डाय होल्ड. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर. एक गुण मिळतोय पाली हायस्कूल संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जाते पाली हायस्कूल संघाकडून. आता मात्र चार मोरे आपल्याला पाहायला मिळत आहेत. जत संघाच्या क्रीडांगणामध्ये दोन दोनचे क्षेत्र इथे सजवले जाते. खोलवरती चाललेला डिफेन्स देखील आपण पाहतोय. येथे कोणत्या स्वरूपाचा पॉईंट घेतला जाईल का? परंतु सावध पवित्रा आजमावला जातोय चढाईपट्टूकडून. इथे आवश्यकता नसणारे पॉईंट घेण्याचे. आपला संघ इथे लीडमध्ये असताना रेड व्हॅलिड करून सत्तावीस ते अठ्ठावीस सेकंद इथे खर्ची वाढायची आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतायचं आणि लीड कायम ठेवायची, हा निश्चितच मानस असेल तो पाली संघाच्या खेळाडूंचा. आणि इथे मात्र ॲडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न होता आणि एक गुण मिळतो अक्कलकोट संघाला.
हे करू नका रे.
प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा तोच पावित्र्य आजमावला जातोय. रेड व्हायलेट केली जाते. जास्तीत जास्त वेळ काढण्याचा प्रयत्न केला जातोय. पाच मोरे आपण पाहतोय अक्कलकोट संघाच्या क्रीडांगणामध्ये. खोलवरती झालेला डिफेन्स, इथे कोणत्याही स्वरूपाची रेस घेतली जात नाहीये. दोन एक सामना सामन्याची शेवटची एक मिनिटे शिल्लक आणि जवळजवळ इथे औपचारिकता या सामन्यामध्ये आपण पाहतोय. जर्सी क्रमांक बारा याच्याकडून प्रत्युत्तर दाखल केलं जाते आणि इथे मात्र जाता जाता सुपर रेड लगावले जाते. मित्रांनो, निश्चितच या खेळाची अपेक्षा होती. आपण सुरुवातीच्या काही मिनिटांमध्ये जर हा खेळ केला असता, सुपर रेड लगावले असते, टॅकल केले असते, बोनस गुण मिळवले असते, तर या सामन्याचा निकाल काहीतरी वेगळा ठरला असता. परंतु आता मात्र मित्रांनो खूप उशीर झालाय. सामन्याचे काही सेकंद शिल्लक असताना जर आघाडीवरती असलेला संघ आहे तो मराठा मंदिर हायस्कूल पाली संघ. दोन एक दोन दोनचे क्षेत्रफळ आपण पाहतोय. सात मोरे आपण पाहतोय अक्कलकोट संघाच्या क्रीडांगणामध्ये. सामन्यातील काहीच जेमतेम दोन ते तीन चढाई येथे शिल्लक असताना कोणता संघ इथे विजेता ठरणार? निश्चित औपचारिकता असेल या सामन्यामध्ये. आता मात्र तीन मोहरे आपण पाहतोय. जर्सी क्रमांक तेरा या चढाईमध्ये पॉईंट घेईल का? सामन्याच्या सुरुवातीपासून आपल्या संघासाठी वारंवार चढाई करताना आपल्याला पाहायला मिळते, परंतु अजूनही तिच्या हाती यश मात्र लागत नाहीये. या सामन्यामध्ये जर आपण पाहिलं तर पंच्याहत्तर टक्के चढाई त्याने आपल्या संघासाठी केल्या व त्या चढाईमध्ये फक्त एक गुण मिळवला आणि त्याचा फटका इथे बसतोय. दरम्यान इथे सामना होतोय समाप्त.
नाही, एक रेडर उतरलेला नव्हता दाखव.
आणि दरम्यान सामन्याचा निकाल असेल, गुणफलक असेल, अक्कलकोट संघ नऊ गुण, मराठा मंदिर हायस्कूल पाली संघ एकोणीस गुण. तब्बल दहा गुणांना विजयी संघ ठरतोय तो मराठा मंदिर हायस्कूल पाली संघ. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे दोन्ही संघांसाठी. विजेत्या संघाचे हार्दिक अभिनंदन, पराभूत संघाचे हार्दिक आभार.